मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात सार्थक न्यूज.
सर्वांना जय श्रीराम. आपल्याला सगळ्यांना नाईट संकुल येथील असलेल्या बारच्या संदर्भातला विषय माहिती आहे आणि आपल्याही माध्यमातून समोरच्या पार्टीने ज्यावेळेस पत्रकार परिषद घेतली केले होते, तर त्या आरोपांना उत्तर देणं, त्याच्यामध्ये किती तथ्य आहे हे तुमच्या सर्वांपर्यंत समोर येणं खूप गरजेचं आहे. म्हणून आजची आपण ही आज पत्रकार परिषद बोलवली. आयत्या वेळेवर आपण करण भाऊंना मेसेज टाकला आणि तुम्ही सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित झाले, तुमचं सर्वांचं अभिनंदन आहे. त्यावेळेस त्यांनी आपल्यावर असे आरोप केले होते की धूळ फेकण्याचं काम तुमच्या सर्वांच्या याच्यामध्ये केलेलं आहे. कारण ज्यावेळेस एक्साईजने म्हणजे राज्य उत्पादन शुल्क जे आहे त्यांनी ज्यावेळेस माहिती मागवली की खरंच श्रीराम शक्तीपीठ संस्थान हे या मंदिराची देखभाल व्यवस्थापन वगैरे करतं की नाही ते बघण्यासाठी त्यांनी पत्रव्यवहार केला होता. तर नाही धर्मदाय आयुक्तांनी त्यांना पत्र दिलेलं आहे की श्रीराम शक्तीपीठ संस्थान हे 2020 सालापासून हे मंदिर सांभाळत आहे, त्याचं व्यवस्थापन असेल, नियोजन असेल, सण उत्सव असेल, वार्षिक कार्यक्रम असेल, सगळं श्रीराम शक्तीपीठ संस्थान करत आहे असा रिपोर्ट पण धर्मदाय आयुक्तांनी दिलेला आहे. त्याच्यानंतर त्यांनी असे आरोप केले होते की श्रीराम शक्तीपीठ संस्थानचे ऑडिटसुद्धा आत्तापर्यंत सबमिट झालेले नाही, म्हणजे नियमित नाही आहे. परंतु ही सुद्धा त्यांनी तुमच्यामध्ये धूळ फेकण्याचं काम केलेलं आहे. कारण आपले हे बघा, मी तुमच्यासमोर सादर करतो की आपलं रजिस्ट्रेशन आहे 2017-18 सालापासून श्रीराम शक्तीपीठ संस्थान ए सेक्शनच्या अंडर रजिस्ट्रेशन झालेलं आहे 2018 साली. तर तेव्हापासूनचे हे सगळेच्या सगळे ऑडिट आहे, हे सगळेच्या सगळे ऑडिट ॲज ऑन डेट म्हणजे त्या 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 डेटला हे सबमिट झालेले आहे. तुम्हाला दिसत असेल की खाली इथं लेखापाल म्हणून सार्वजनिक न्यास नोंदणी कार्यालय नाशिक विभाग यांचा एक शिक्का आहे, तो आपण OC म्हणून संबोधला जातो. तो शिक्कासुद्धा त्या डेटचा आहे ज्या डेटला आपण सबमिशन केलं त्यावेळेस. म्हणजे नाहक कुठल्या तरी एका संस्थांचे जे चांगलं काम समाजामध्ये करत आहे आणि कुठलंही संस्थान काय काम करते तर दारूबंदी असेल, अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम असेल किंवा आरोग्यावर काम करतोय, शिक्षणावर काम करतोय, अशा संस्थांची बदनामी, नाहक बदनामी करण्याचं काम एक कुठलाही म्हणजे आपण म्हणतो की तो समाजातल्या कुठल्याही स्तरावर मोडल्या जात नाही असा तो एक व्यवसाय आहे. आणि त्या व्यवसायाच्या माध्यमातून काय होते तर एक जीवनाची बरबादी होते, पूर्ण आयुष्याचं आयुष्य संपत असतं मनुष्याचं. आणि अशा संस्था असेल किंवा जे काही दुकान असेल किंवा बार असेल ते जर संस्थांवर आरोप करत असतील ते नाहक ते आरोप चुकीचे आहे हे सिद्ध करण्याचं कामसुद्धा श्रीराम शक्तीपीठ संस्थांच्या माध्यमातून होत आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला मागे पण दाखवलं होतं की ज्यावेळेस धर्मदाय आयुक्तांना आपले जे काही अधीक्षक आहे राज्य उत्पादन शुल्क, त्यांनी एक पत्रक काढलं होतं धर्मदाय आयुक्तांना. तर धर्मदाय आयुक्तांनी त्याचं उत्तरसुद्धा दिलेलं आहे. तुम्हाला ते मागे पण मी दाखवलं होतं. हा बघा, हा कमीत कमी 100 पानी हा अहवाल आहे. हा अहवाल कोणीही छापलेला नाही. तर तो जो अहवाल आहे हा पूर्णपणे धर्मदाय उपायुक्त यांच्याकडचा हा अहवाल आहे. त्या अहवालामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की श्रीराम शक्तीपीठ संस्थान गेल्या 2020 सालापासून त्या मंदिराचं देखभाल व्यवस्थापन असेल, वार्षिक सण उत्सव साजरे करण्याचं काम करत आहे. हा अहवाल राज्योत्पादक शुल्काला ज्यावेळेस मिळाला त्याच्यावर त्यांनी एक नोटीस काढली की कारणे दाखवा नोटीस की तुमचं 75 मीटरच्या आतमध्ये बार बसत नाही आहे. तर मग त्यावेळेस त्यांना नोटीस काढल्यानंतर त्यांनी ही पत्रकार परिषद घेऊन तुम्हा सर्वांच्या समोर जे काही पुरावे नसताना चुकीचे पुरावे सादर करून ते एक दिशाभूल करण्याचं काम केलं. चांगली जी काही नाईस संकुल आहे ही संघटना आज तळागाळातल्या लोकांपर्यंत रोजगार पुरवण्याचं काम करते, अशा संस्थेवर नाहक त्यांनी बदनामी केली आणि जे श्रीराम शक्तीपीठ संस्थान जे मंदिराचं देखभाल करतायत त्यांच्यावरही नाहक आरोप केले. तर नक्कीच आता तुमच्या माध्यमातून जोपर्यंत त्यांच्यापर्यंत मेसेज जात नाही, तर आता नाईस संकुलला ज्यावेळेस त्यांनी सांगितलं की मी 2020 साली हा गाळा घेतला आहे, परंतु ती सुद्धा तुमच्यासमोर ती म्हणजे खोटी माहिती दिली आहे. कारण ज्यावेळेस अलॉटमेंट झालं तर त्यावेळेस 2022 साली त्यांना अलॉटमेंट झालेले आहे, म्हणजे त्यांचा 2020चा काही संबंधसुद्धा येत नाही. तर ते सुद्धा पत्रक आपल्याकडे आहे. अलॉटमेंट म्हणजे त्यांनी मागणी 2022 साली केली, अलॉटमेंट त्यांना 2023 साली झालेले आहे, म्हणजे हार्डली 1 ते 1.5 वर्षापूर्वी त्यांना ते अलॉटमेंट झालेले आहे. आणि अशा अलॉटमेंट झालेल्या व्यक्तीला जर 2020ची माहिती नसेल आणि चुकीचा फुटेज दाखवून जर ते दिशाभूल करत असेल तर नक्कीच ते आता जे काही खरं आहे, जे सत्य आहे ते तुम्ही मांडणार आहात आणि तुमच्या माध्यमातून जनतेपर्यंत ते सत्य गेलं पाहिजे, हीच आमची अपेक्षा आहे.
कार्यालयासाठी किंवा एम्युनिटीजसाठी किंवा हॉटेल रेस्टॉरंट वगैरे असं चालू करायला आम्हाला द्या, आमचे मुलं आहेत मोठे. म्हणून मग आपण काय केलं की गाडे प्रकल्प आपण त्याच्यावर MIDCकडून मंजूर करून घेतला. म्हणजे नाईसचं कार्यालय पण आपण ह्या प्रोजेक्टमध्ये घेतलं आणि ह्या प्रोजेक्टची सोसायटी केली आता मेंटेनन्ससाठी. म्हणजे पूर्वी आपण आपल्या कार्यालयात ते सगळ्या गोष्टी करत होतो, पूजा अर्चा किंवा जे काही छोटं मंदिर होतं आपलं त्या पद्धतीने. मग जीर्णोद्धारचा विषय आला होता आणि आपण हा जो प्रोजेक्ट आहे हा रामनवमीच्या दिवशी म्हणजे 2015मध्ये हा हँडओव्हर केला होता आपण रामनवमीच्या दिवशी. परंतु इथेही एकमत गाडेधारकांचं होत नव्हतं, कारण कोणी जबाबदारी घ्यायला तयार नाही मेंटेनन्ससाठी किंवा जे काही सुखसोयी असतील किंवा साफसफाई असेल. परंतु आम्ही त्यांना समजूत घालून मग सोसायटी स्थापन केली आम्ही 2017-18मध्ये. आणि 17-18मध्ये सोसायटी झाल्यानंतर मग त्यांना आम्ही समजून सांगितलं की आपल्याला ह्या गोष्टी आपण जे एक देव आहे किंवा हे आहे, त्या पद्धतीने आम्ही अरेंजमेंट केलेले आहेत सगळ्या. कारण बांधकामामध्ये जे मंदिर येणार होतं ऑलरेडी त्याच्यात घेतलेलं होतं. MIDCत पण मंजुरी घ्यायची गरज नाही, कारण ते काही एन्क्रोचमेंटमध्ये नाही आहे किंवा मार्जिनल स्पेसमध्ये करणार आहे असं काहीच भाग नव्हता. किंवा MIDC असं मंदिर वगैरे काही मंजुरी मागावी लागत नाही, किंवा MIDCच्या DC रूलमध्ये असं लिहिलेलं नाही की मंदिराला तुम्ही परवानगी घ्या मग मंदिर बांधा वगैरे असं. म्हणून आपण काय केलं की इथल्या लोकांना धार्मिक भावनेच्या दृष्टीने आपण ते तयार केलं आणि सगळ्या लोकांनी आपल्याला होकार दिला. म्हणजे कोणाचा विरोध नाही आहे असा की एक पत्र किंवा एक ओळ तुम्ही दाखवून द्या की कोणी विरोध केला होता त्या मंदिराला असं असं. आता हे दारूचं दुकान आहे म्हणून हे लोक विरोध करतात आपल्याला, बाकी काहीच नाही.
नाही, मंदिराला विरोध नाही केला इथपर्यंत बरोबर आहे.
हां असं
पण जेव्हा शॉप करायचं होतं त्यांना
हां हां ते त्यांना शॉप दिला. शॉप हा आर्किटेक्चरल सर्व्हिस आणि ऑनलाईन सर्व्हिसेससाठी दिला.
बारसाठी NOC मागितली असेल ना त्यांनी,
तर नाही, तुम्ही तेच सांगतो ना. मग त्यांनी काय केलं, ते चालू केलंच नाही. 2023मध्ये आपल्याकडे ॲप्लिकेशन केलं की मला रेस्टॉरंट आणि बार चालू करायचं आहे. त्यांना आपण रिप्लाय दिला की बा ह्या प्रोजेक्टमध्ये ऑलरेडी आपण कॅन्टीन आणि वरती एकाला परवानगी दिलेली आहे, तुम्हाला कुठल्याही प्रकारची परवानगी आम्हाला देता येणार नाही, तुम्हाला ज्या उद्देशाने शॉप वाटप केलेला आहे तोच तुम्ही चालू करा.
कलेक्टरनी परवानगी दिली म्हणजे NOC कोण दिली असेल ना.
मग तेच सांगतो तुम्हाला काय झालं की कोर्टामध्ये नाईसने रिजेक्ट केल्यानंतर त्यांनी डेप्युटी रजिस्ट्रारकडे गेले, कोऑपरेटिव्हकडे. डेप्युटी रजिस्ट्रारने त्यांचा रिजेक्ट केलं, एक्साईजने रिजेक्ट केलं, त्याच्यानंतर कलेक्टर साहेबांकडे गेले, ते कलेक्टर साहेबांनी रिजेक्ट केलं. आता हा रिजेक्शनचा जो विषय होता, नाईस पार्टी होती म्हणून नाईस मांडत होती ना बाजू, तर त्यांनी जेव्हा माननीय कमिशनर साहेब एक्साईजकडे ॲप्लिकेशन केलं तर नाईसला पार्टी केलंच नाही त्यांनी. त्यांनी वकील लावला आणि नाईसला पार्टी न करता, नाईसची कुठलीही बाजू न ऐकता कमिशनर जे आहेत एक्साईज कमिशनर मुंबई यांच्याकडून परमिशन परस्पर ऑर्डर घेतली आणि इथून लायसन आणून डायरेक्ट दुकान चालू केलं त्यांनी.
जेव्हा हे झालं त्या
आता संस्थेचे नियम आहेत. मला काय म्हणायचं आहे की जेव्हा तुम्ही संस्थेमध्ये गाळा घेतात, संस्थेचे बॉयलर्स आहेत, संस्थेचे नियम आहेत, हे समजून घ्यायला पाहिजे. संस्थेत त्यांनी यायला पाहिजे. ते 2023 नंतर आलेच नाही संस्थेमध्ये, परस्पर काहीतरी
नाही, इतक्या नाईस काय करत होतो मग? यांनी ऑब्जेक्शन घेण्याच्या अगोदर नाईस का नाईसनी ऑब्जेक्शन घेतलं नाही?
नाही, नाहीच ऑब्जेक्शन घेतलेच ना, दिलं.
एवढे दिवस दुकान चालू आहे, एक वर्ष झालं.
आता त्यांना परवानगी नाही दिली. त्यानंतर तुम्हाला सांगतो, उप आयुक्त एक्साईज, आयुक्त एक्साईज, डेप्युटी रजिस्ट्रार, कलेक्टर, माननीय पोलीस कमिशनर, माननीय पोलीस अधीक्षक सातपूर या सगळ्यांकडे पत्रव्यवहार आहे, तुम्हाला मी दाखवू शकतो की आमच्या परवानगीशिवाय, आमच्या NOC शिवाय कोणत्याही बार किंवा याला परवानगी किंवा NOC आपण देऊ नये असा आम्ही स्पष्ट पत्रव्यवहार आहे, सगळा पत्रव्यवहार आहे.
नाही, पण तुम्ही चॅलेंज करायला पाहिजे होतं ना मग कमिशनरच्या ऑर्डरला.
अहो, कमिशनरच्या ऑर्डरला चॅलेंज केला आहे ना.
कोर्टात केस चालू आहे.
हा, कोर्ट म्हणजे कमिशनरच्या ऑर्डरला माननीय मंत्री महोदयांकडे चॅलेंज केलेला आहे आपण, आणि विधानसभेचे इलेक्शन लागलं, ते ऑलरेडी आपलं दाखल केलेलं आहे. औरंगाबादचे माननीय उंदरे म्हणून ॲडव्होकेट आहेत, ते त्याच्यामध्ये वकील आहेत तिथे लावलेले आपण. इवन आता आपण एक्साईजला हे सुद्धा सांगितलं की आमच्या बॉयलरमध्ये जर संस्थेच्या विरुद्ध, संस्थेच्या उद्देशाविरुद्ध एखादी व्यक्ती काम करत असेल तर त्याचा अलॉटमेंट कॅन्सल करायचा अधिकार बोर्ड ऑफ डायरेक्टरला आहे. त्यांना तशी नोटीस पण पाठवली आहे की तुमचा गाळा कॅन्सल का करू नये, तुम्ही ऐकत नाही बुवा आमच्या पद्धतीने असं. आणि गेलेली नोटीस त्यांना मिळालेली सुद्धा आहे नोटीस, आता 3-4 दिवसापूर्वी नोटीस गेली त्यांना.
सर वरती
म्हणजे कायदेशीर जी प्रोसिजर आहे ती चालू आहे. फक्त काय होतं की हे जे ॲलिगेशन चालले ट्रस्टवर, आपल्या ट्रस्टवर आणि नाईसवर, ते चुकीचे ॲलिगेशन होते, म्हणून आपल्याला हे क्लिअर करावं लागतं सगळं.
सर ॲक्च्युली त्यांचं म्हणणं असं आहे का वरती पण एक बार चालतो.
अहो तो दिलेलाच, तुम्हाला सांगू का, जसं इंडस्ट्रीयल बिल्डिंग आपण केली ना त्यावेळेस तो बार आपण असं स्पेसिफिक दिलेला आहे आपण की मग हा गाळा बारसाठी राहील, हा गाळा बँकेसाठी राहील, असा प्लॅन आहे. तुम्ही प्लॅन मंजूर बघून घ्या ना आमचा,
तो इथे राखीव
बरं बरं.
म्हणजे प्लॅनमध्ये
मग मग
शोधून ठेवतो.
मंजूर आहे ते, जी कॅन्टीन आहे ती मंजूर आहे त्याच्यामध्ये.
नाही नाही, मग असं होतं, एकासाठी वेगळा न्याय, दुसऱ्यासाठी वेगळा न्याय.
नाही तसं नाहीच आहे ना ते.
नाही, ज्यावेळेस त्याचं
नाही, आयुष्य मला
जे
मोजमाप केलं ना,
सांगा, तुमच्या बायलॉजच्या
ऑलरेडी ते.
हा
विरोधात आहे म्हणून विरोध आहे की मंदिर आहे म्हणून विरोध आहे?
हा
मंदिरामुळे विरोध आहे की बायलॉजमध्ये
नाही, आता ॲक्च्युली बायलॉज आहे, बायलॉजमध्ये आहे म्हणून विरोध आहे, कारण बायलॉजमध्ये आपलं ते बायलॉज नाहीच आहे.
मंदिराचा विषय कुठून आला मला हे म्हणायचं.
मंदिराचा विषय जो आहे हा एक कायद्यातला भाग आहे की कायदेशीर समजा जसं आता संस्थेचे नियम आहेत, संस्थेच्या नियमाप्रमाणे जर एखादा गाळेधारक, एखादा उद्योजक व्यावसायिक वागत नसेल तर संस्था त्याच्यावर कार्यवाही करते. हा एक भाग आहे.
हा बायलॉजचा विषय.
याच्यातला हा दुसरा भाग आहे की बुवा जर समजा आणखीन आपण कायदेशीर बायलासप्रमाणे गाड्यावर कार्यवाही केली, त्याच्यानंतर ज्यांचं एक्साईजच्या रूलमध्ये जे आहे त्याच्यामध्ये दिलेलं आहे म्हणून आम्ही ते दाखवलं त्यांना का हे आम्हाला माहीत नव्हतं की हे रूलमध्ये आहे असं.
आता मला हे सांगा, मंदिरापासून बार किंवा वाईन शॉपचं अंतर किती असावं?
75 मीटर आहे ना, आहे ना,
आता हे आहे का 75 मीटर?
हे आहे, ते मोजमाप झाले एक्साईजवाल्यांकडनं
एक्साईजच्या ऑफिस आहे.
एकाच बिल्डिंगमध्ये ना अंतर कसं असं कसं काय मोजतात? उभं अंतर थोडं मोजलं जातं.
नाही, एक
सर एक मला प्रश्न असा आहे
एकाच बिल्डिंगमध्ये म्हणतात ते सुद्धा बेकायदेशीरच ठरतं.
नाही नाही
ॲक्च्युली ना.
सर.
असं नाही, असं अंतर नाही मोजलं जात.
ॲक्च्युअल काय झालं बघा, तुम्ही त्यांना सुद्धा तुम्ही जर आमचं पत्रव्यवहार बघितला ना तर आम्ही त्याच्याबद्दल सुद्धा
अंतर असं असं मोजलं जातं ना. तुमच्या बायलॉचा विषय सोडून द्या, मी एक्साईजच्या रूल सांगतो तुम्हाला.
नाही नाही त्याबद्दल पण त्या बारबद्दल पण बोलतोय आम्ही की त्यांना सुद्धा आम्ही ऑब्जेक्शन घेतलं की तुम्हाला जे नॉर्म्स आम्ही दिलेले होते बार आणि याचे ते तुम्ही त्याप्रमाणे वागत नाहीये, तर तुम्ही हे जर बंद नाही केलं तर तुमचा गाळा सुद्धा रद्द होईल असं त्यांना नोटीस दिलेली आम्ही.
वरच्याला
आणि एक्साईजला सुद्धा पत्र दिलेलं आहे साहेब.
हो, वरच्याला पण आपण दिलं आणि एक्साईजला पण दोन्हींच्या संदर्भात आपण पत्रव्यवहार केलेला आहे.
म्हणजे तुम्हाला
कारण दोन्हींना सारखेच नियम पाहिजे ना.
नाही नाही, दोघींना आपण सारखेच धरतोय ना.
आणि तुम्ही अंतर काय करता, तुम्ही अंतर आहे ना वेगळ्या पद्धतीने मोजताय, अंतर सगळं
एक्साईजला
सर मला
नाही,
मोजलं जातं.
एक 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 प्रश्न आहे सर.
ठीक आहे, तो अंतराचा विषय नंतर आहे.
त्यांनी नाही मोजलं ते एक्साईज वाल्यांनी मोजलं.
हा, एक्साईजवाल्यांनी येऊन मोजमाप केलं,
सर ऐका ना
आणि आपली ज्या दिवशी प्रेस होती ना त्या दिवशी मोजत होते ते इथे.
यांचं ऑब्जेक्शन नाही ना.
हा.
सर.
गेले तिथे पण त्यांना नाकारलं. शेवटी कलेक्टरांकडे गेले, कलेक्टरांनी नाकारलं. स्वतः कलेक्टरांनी सील लावलं होतं त्याला.
पण ह्यांनी वरती अपील केलं आयुक्त साहेबांकडे, आयुक्तांकडनं ते त्यांनी लायसन करून मग नंतर तो बार चालू केला आहे. तर असं काही नाही का बुवा लगेच त्यांना लायसन मिळालं मग काही बाकीची चौकशी झाली नाही, असंही काही नाही आहे.
आपल्याकडून
तुमची फसवणूक केली, मग तुम्ही फसवणूक गुन्हा दाखल केला आहे का करणार आहे?
नाही, फसवणुकीला म्हणजे नोटीसच दिली ना गाळा कॅन्सल करायचा. इव्हन आम्ही यांना पण सांगितलं, डेप्युटी जे कमिशनर आहेत एक्साईज आणि गर्जे साहेबांना भेटून आम्ही सांगितलं की जर आमच्या पद्धतीने नाही वागले तर त्यांचा गाळा आम्ही कॅन्सल करून परत घेण्यासाठी ती प्रोसिजर जी आहे कोऑपरेटिव्ह कोर्टामध्ये अंडर सेक्शन 91 प्रमाणे सुरू होईल. आणि ऑलरेडी आमची केस आहे अजून एक, हे जी काय मिनिस्टर साहेबांकडे आहे, म्हणजे त्यांच्या अपीलवर जे आयुक्त आहेत त्यांच्या अपीलवर पण केलेलं आहे. जर असं नाही थांबलं तर आम्हाला पण तक्रारी करता येतात. राज्य उत्पादन शुल्क यांना पत्र दिलेलं आहे की नाईसकडे जवळजवळ 4 ते 5 लोकांनी दारू बार वगैरे अशी दुकानाची परवानगी मागितलेली आहे आणि तिथे जे चालू आहे यांना कोणत्याही प्रकारे रिन्युअल किंवा परवानग्या नाईसच्या NOC शिवाय देऊ नये असं स्पष्ट पत्र आपण 13/8/2024ला दिलेलं आहे. म्हणजे आपण थांबलोय असं नाही, आपलं कंटिन्यू पत्रव्यवहार आहे. परंतु काय असतं की संस्थेला एक रिस्ट्रिक्शन असतं की जोपर्यंत आपल्याला कळत नाही किंवा आपल्याला उत्तर मिळत नाही किंवा आपल्याकडे काही पुरावा मिळत नाही तोपर्यंत आपल्याला पत्रव्यवहार पण नाही करता येत ना. तोंडी माहिती भरपूर येते सांगायला. आता त्याचं आयुक्तांनी एप्रिलमध्ये त्याला ऑर्डर दिलेली होती आणि त्याच्यानंतर 3-4 महिन्यांनी त्यांनी चालू केलं. त्याने ऑर्डरचा जो पिरियड होता ॲपीलचा तो पूर्ण जाऊ दिला. परंतु आम्ही आता त्यांना माहिती नाही आहे की जोपर्यंत सर्टिफाईड कॉपी मिळत नाही आपल्याला तोपर्यंत तो तिथून आमचा पिरियड मिळाला, मग तशी आम्हाला अपील करावं लागला. आणि होता कमल म्हणून बरोबर, हा त्याला कोणताही गाळा वाटप केलेला नाही, त्याच्या नावाचा किंवा त्याच्याबद्दल एकही कागदपत्र नाही, म्हणजे त्याचा गाळे प्रकल्पाशी संबंध नाही. ती व्यक्ती एलिगेशन करत होती, म्हणजे जिचा नाहीशी कुठलाही दूरदूरपर्यंत संबंध नाही.
काही संबंध नाही.
ज्या व्यक्तीच्या नावाने गाळा वाटप केलेला आहे ती व्यक्ती फक्त काहीतरी एक शब्द बोलली की नाही बाबा मला भेटले बोलले वगैरे एवढं, बाकी दुसरं काहीच नव्हतं. बाहेरचे जे लोक आहेत ज्यांचा इंटरेस्ट आहे त्यात, बरं काय होतंय की पूर्ण कागदपत्र आपल्याला मिळत नाही ना त्या गाड्यात कोण चालवत आहे की ते भाड्याने.
ते एक्साईजमध्ये मिळत नाही का?
हा नाही, एक्साईजवाल्याने आपल्याला दिलं की आता काय झालं की ज्या ज्या नावाने आपण गाळा वाटप केलेला आहे त्या नावाने एक तर ते दुकान चालू नाही म्हणून मोठं ऑब्जेक्शन आहे आपलं.
एक्साईजवाले देत नाही का? हां. परमिशन कोणाच्या नावावर आहे असं? हां. अच्छा.
उमाकांत पवार साहेबांच्या नावाने गाळा वाटप आहे, ते जे नावाने त्यांनी ते चालू केलेलं आहे ते नावाने आपल्याकडे गाळा वाटपच नाही ना.
बरं. अच्छा.
मग उद्या तर कोणी काही कुठे पण चालू करणार, थर्ड पार्टी
थर्ड पार्टी झाली ना ती डायरेक्ट.
हां.
थर्ड
डायरेक्ट चालू केलं ना.
पोट भाडेकरूचा काही नियम आहे का आपला?
पार्टीला काहीच माहिती नाही.
भाडेकरूचा नियम आहे, भाडेकरूने संस्थेकडे परवानगी मागितली पाहिजे.
अच्छा.
संस्थेचे रूल आहे, चालू जो रेट असतो त्याच्याप्रमाणे 10%, 4% प्रीमियम भरला पाहिजे, मग मंजुरी घेतली पाहिजे.
ओके.
पैसे लागतात त्याला, भरावे लागतात पैसे. म्हणजे आता जर त्यांनी परवानगी मागितली असती ना तर 1,10,000 रुपये त्यांना वर्षाला भरावे लागतील नाही, त्यांनी ते भरायचे नाही म्हणून असं काहीतरी करून राहिले.
Okay, okay.
वरच्या बारला जी नोटीस
की कुठलीही माहिती नसताना चुकीची माहिती पसरवण्याचं काम ते तुमच्या माध्यमातून झालं. तर आमचं आम्ही का बरं हे करतोय की आपल्या अध्यात्म धर्म आहे, आपल्या धर्माच्या माध्यमातून जर लोक सुधरत असतील आणि तिथे येऊन जर नतमस्तक होत असतील तर बारपेक्षा ते तर नक्कीच चांगलं आहे ना.
आज काहीतरी कलेक्टर
मध्ये असतील त्या सगळ्यांपर्यंत नोटिसा जातील किंवा मेसेज जाईल आणि त्याच्यात आपण लवकरात लवकर कारवाई करू असं त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे.
ओके.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.